वरच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी समीर सेठ भोईर मोठा गाव सांजोबा प्रसन्न तामकडा नवखंडनाथ प्रसन्न सरपंच राजाभाऊ मारणे देवा बावऱ्या गुरु पुरवडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला या सेमी मध्ये या ठिकाणी संगणमत झालं होतं सामना निकाल देण्यात आला होता दोन्ही बैलगाडी मालकांनी संगणमत केला आणि फायनल साठी गाडी पाली सरपंच राजाभाऊ मारणे देवाभावऱ्या ग्रुप उरवडे मुळशी यांचा उजवीला गणेशा पाल आणि डावीला तनिष्का सागराजे घाडगे सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंके मुरमकरांचा कवाली फोर बाय फोर ही गाडी फायनलसाठी पाळाली आणि जी गाडी पाळाली नाही विशाल विशालचे ठराटोर हॉटेल महाराजा पोरगाव तंडा यांचा चेंडू आणि अभिमन्यू खैरे जालना मनोवैया पठाणे यांचा सचिन सचिन आणि चेंडू आणि गणेश आणि कबाली या आजच्या भव्य आणि दिव्या अशा मुळशी केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मान मुळशी तालुक्यातील सर्वात मोठ्या रकमेच मैदान एकूण बक्षिसाच्या किमतीचा विचार केला तर जवळजवळ तेरा लाख रुपये बक्षिसाची रक्कम होती असे मुळशीकरांच एक पारदर्शक मैदान आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी मातुळजा भावनी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा आणि अनिल कदम विहापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी विठ्ठल फौजी फौजी बुलढाणा ग्रुप अनिल कदम विहापूर यांचा या ठिकाणी विदर्भ एक्सप्रेस बब्या आणि त्या बवली भैया पनकुले भाटेपुरी जालना यांचा तेजा पाला तेजा आणि बब्या आजच्या मुळशी केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरे स्वर्गीय पैलवान तुकाराम हगवणे माजी सभापती यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्या असं मैदान आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी प्रसन्न गोरमाल गराडे प्रज्वल शेठ दगडे बावधन लक्षा ग्रुप बावदन या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली प्रज्वल शेठ दगडे वैभव शेठ तरवडे लक्षा फॅन्स क्लब बावधन बावधनकरांचा हिंद केसरी लक्षा पाल आणि त्यातून पहिलवान सचिन शेठ चव्हाण विनोद शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांची रायफल पाहिली रायफल आणि लक्षा आजच्या भव्य आणि अशा मुळशी केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी भव्य आणि दिव्यांचा मैदान मुळशी केसरी दोन हजार पंचवीस आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी सरकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ आणि विठ्ठल ड्रायव्हर भूत या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली स्वर्गीय कैलासवासी रामदास शंकर पाटील कोसगाव अंबरनाथ पाटील कोसगाव अंबरनाथ आणि विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा बुंगा आणि हिंद केसरी पुसेगावचा एक नंबरचा गेल्या वर्षीचा मारकळी आणि महान भारत केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी साहिल प्रतिष्ठान द्वारली साहिल हेमंत फुलोरे द्वारलीकरांचा हरण्या हरण्या आणि बुंगाच्या भव्य आणि दिव्या अशा मुळशी केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरे स्वर्गीय पैलवान तुकाराम आगवणे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी वेताळ वेताळबुआ प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे भाऊधन अष्टवायक श्री स्वयंभू मोर्या प्रसन्न कैलासवासी भागा धोंडू गैया वडगाव कासिंबे आंबेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली वैभव शेठ दगडे प्रज्वल शेठ दगडे बावधन यांच्या नावावरती नशी वाजमावलं सुंदर अशी गाडी पाले अष्टनायक प्रसन्न स्वयंभू प्रसन्न बैलगाडा संघटना भागू वडगाव काशिंबे आंबेगावकरांचा घरचा असा पाला गुरु आणि मैव्या गुरु आणि मैव्या आजच्या भव्य आणि दिव्या अशा मुळशी केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी सुंदर आणि भव्य दिव्या मुळशी केसरी दोन हजार पंचवीस तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि आजच्या या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी क्षितिश दादा मकरंद भुकुम, या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली क्षितिज दादा मकरंद अगावने भुकुमकरांच्या नावावरती नशीबाजमावलं सुंदर अशी गाडी पाहिली द्रोविका धीरशेठ भांडवलकर सासवड संग्राम बादल ग्रुप सासवडकरांचा हिंद केसरी बादल पाला आणि त्या जोडीला डावीला साई सागरना खुडे बारामतीकरांचा पक्षा पाला पक्ष आणि बादल आजच्या भव्य आणि दिव्या मैदानातील मुळशी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले स्वर्गीय पैलान तुकाराम हगवणे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती लावलेली गाडी श्री मसोवा प्रसन्न सुशीलदा राजेंद्र हगवणे राहुल बापू जाधव पुसेगाव जगदीश बापू शिंदे उरुणी देवाची आणि कुमारी अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी फाली सिद्धिविनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची ओमकार मिसाळ यांचं काळीच बावीस अकरा आणि त्या जोडीला अंकुरण अंकिदार रणजित निंबाकर फलटण तेजा ग्रुप गिरवी आणि जम्या ग्रुप आरडगाव यांचा सर्जा सर्जा आणि पिस्टन आजच्या भव्य आणि दिव्या अशा मैदानातील मुळशी केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानखरे मुळशी तालुक्यातील सर्वात मोठ्या रकमेचं असलेलं मैदान आणि ज्या मैदानामध्ये बैलगाडी मालकांचं हित जपलं जातं असं स्वर्गीय पैलवान तुकाराम बुवा हगवणे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्याचं मैदान आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम दोन लाख एक्कावन्न हजार रुपये आणि एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नाथसाहेब मोईल मोठ धुमाल सुजगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला सुंदर अशी गाडी पाली नाचाय प्रसन्न नाथसा धुमाळ सुजगाव अर्णव शेठ साळुंके सुरगा सुजगाव आणि साई स्वामिनी सचिन शेठ करत वरचौले कडाव यांचा या ठिकाणी नवबिंद केसरी बकासूर पाला आणि त्यातोडीला मनोहर शेठ चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर देवीदास बाळासाहेब मारणे हुरवडे यांचा लखन पाला लखन आणि बकासुराच्या भव्य आणि दिव्याच्या मुळशी केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी